छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना नरेंद्र मोदी यांच्याशी करून भारतीय जनता पक्षातील एका खासदाराने स्वतःच्या बुद्धीची दिवाळखोरी दाखवून दिलेली आहे. दुर्दैवाने त्यांच्या या बौद्धिक दिवाळखोरीबद्दल साधा निषेधही व्यक्त केला गेला नाही. भारतीय जनता पक्षातील कोणीही हा निषेध नोंदवला नाही किंवा संसदेमध्ये त्यांच्या निषेधाचा साधा एक ठरावही पारित केला गेला नाही. यावरून भारतीय जनता पक्षाचं शिवरायांवरचं बेगडी प्रेम हे दिसून येतं. वारंवार राज्यातील मंत्री असतील किंवा भाजपचे पदाधिकारी असतील अशा प्रकारची बेताल, चुकीची, खोटी, अवमानकारक माहिती पसरवणारी वक्तव्यही करीत असतात आणि त्या माध्यमातून सामाजिक तेढ निर्माण करण्याचं काम करत असतात. मागच्या काही दिवसापासून औरंगजेबाच्या कबरीच्या संदर्भातही अशाच प्रकारचा वाद हा जाणीवपूर्वक चिघळवत ठेवला जातोय आणि या माध्यमातून जातीय आणि धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम केलं जातंय. या राज्यातलं वातावरण हे कलुषित करण्याचं काम केलं जातंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुस्लिम बांधवांसह अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र करत जनतेचं, रयतेचं लोककल्याणकारी राज्य स्वराज्य निर्माण केलं आणि ज्यावेळी औरंगजेब हे स्वराज्य मिळवण्यासाठी आला त्यावेळी औरंगजेबाला इथल्या मातीत गाडण्याचं काम शिवरायांनी केलं. आज राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, त्यामुळे काय निर्णय घ्यायचा असेल तो भारतीय जनता पक्षाने घ्यायचा आहे. परंतु जाणीवपूर्वक या राज्यातल्या महत्त्वाच्या मुद्द्यांना बगल देण्यासाठी राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात आज शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत. कर्जमाफी अजूनही राज्य सरकारने शेतकरी बांधवांना दिलेली नाही. मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे, राज्यात गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, मोठ्या प्रमाणात महागाई वाढलेली आहे. हे सगळे मुद्दे बाजूला ठेवण्यासाठी आणि जाणीवपूर्वक लोकांचं लक्ष या मुद्द्यांवरून हटवण्यासाठी अशा प्रकारचे वाद निर्माण करायचे, चिघळवत ठेवायचे आणि त्या माध्यमातून जातीय आणि धार्मिक तेढ निर्माण करायची आणि त्यावर आपली राजकीय पोळी शेकायची, एवढाच उद्योग या राज्यामध्ये सुरू आहे. दुर्दैवाने हे जे काही चाललंय ते अतिशय चुकीचं आहे, परंतु राज्यातील जनता सुज्ञ आहे, ती नक्कीच या चुकीच्या खोट्या अफवांवर विश्वास ठेवणार नाही.